स्वनिकेतन, कारण सर्वात मोठा एक आपण म्हणू शकतो की त्यातला प्रॉब्लेम आला इंडिपेंडन्स टू the child आणि इंडिपेंडन्स टू the parents. हा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम त्याच्यातला आम्हाला दिसून आला आणि त्याचा सोल्युशन हाऊसिंग थ्रू आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे. आज इश्यू काय होतो आहे की प्रत्येक पेरेंटला किमान 3 किंवा 4 वेगवेगळ्या थेरपी सेंटर्सना मुलाला न्यावं लागतं. त्याच्यातला एक स्पाऊस आहे, त्याला कम्प्लिटली करिअर हे त्यांचं गिवअप करायला लागतं to take care of the child. So ह्या कॉम्प्लेक्समध्ये मुलगा सकाळपासून घरी राहू शकतो. त्याचा स्पेक्ट्रम ऑफ ऑटिझम माइल्ड असेल तर तो रेग्युलर स्पोर्ट्स खेळू शकतो, तो वोकेशनल सेंटरला तिथेच जाऊ शकतो, थेरपी सेंटर्सना तिथे जाऊ शकतो आणि घरी परत येऊ शकतो. एकाच ठिकाणी लिफ्टचं बटन दाबलं की तो खाली जाऊ शकतो. ह्याच्याहून मोठं इंडिपेंडन्स हे मिळू शकत नाही. इंडिया डेफिनेटली म्हणू शकतो की हा फर्स्ट इन्क्लुझिव्ह हाऊसिंग आहे पेरेंट्स आणि त्यांच्या मुलांसाठी. कुठेही असा भारतात तर नक्कीच नाही आहे प्रोजेक्ट, कोणी केला नाही आहे. So we feel very proud की आम्ही हे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आहे सोसायटीला, एक वेगळा प्रॉडक्ट आणि त्याचा प्रॉब्लेमला सोल्युशन आणतो.